हो न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत उमेदवारी अर्ज भरायला जाणाऱ्या उमेदवाराला अर्जच भरू द्यायचा नाही मग ती निवडणूक बिनविरोध आणि त्या महिलेनं त्या गावामध्ये अर्ज भरायची तयारी दाखवल्यानंतर तिचा अर्जच भरला जाऊ नये याच्या करता म्हणून सगळी यंत्रणा प्रशासनासहित काम करते हे अत्यंत लाजीरवाना आहे त्यातलं आनगर नगरपंचायत ही ग्रामपंचायत असताना मागच्या साठ वर्षापासून बिनविरोध होण्याची परंपरा आहे आणि त्या आता आनगर ग्रामपंचायतीची नगरपंचायत जी पहिली निवडणूक आहे आणि आनगरकर पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश करताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शब्द दिलाय की आमच्या अनगरची बिनवडची परंपरा साठ वर्षाची तशीच कायम राहील ते कशा पद्धतीनं त्यांची ग्रामपंचायत बिनविरोध करत होते आणि आता नगरपंचायत कशा पद्धतीनं बिनविरोध करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे याच एक ज्वलंत उदाहरण आहे उज्ज्वला थेटी या अनगरच्या रहिवासी आहेत मतदार आहेत आणि त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या करता उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ्याच्या चिन्हावर भरण्याच्या करता तयार केलेला आहे आणि आज त्या अर्ज भरायला येणार आहेत असं समजल्यानंतर आनगरच्या प्रत्येक रस्त्यावर सगळीकडे ट्रॅक्टर लावलेले आहेत उसाचे ट्रॅक्टर लावून रस्ता अडवलेला आहे आनगरकडे जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर त्यांनी त्या ठिकाणी गुंड उभा केलेला आहेत हात्यामध्ये हात्यार देऊन काट्या लाट्या देऊन या महिलेवर हल्ला करण्याच्या करता म्हणून यंत्रणा कामाला लावली आहे आज मोहळमध्ये माझ्या जिल्हाध्यक्ष आहे पक्षाचा माझ्या कार्यालयाच्या बाहेर इथं अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू असताना माणसं त्या ठिकाणी करायला पाठवलेली आहेत जिथं ऍफिडेव्हिट करायला जात आहेत त्या ऍफिडेव्हिट तिथं करता येऊ नये अशा पद्धतीची त्या ठिकाणी व्यवस्था केली जाते म्हणजे अशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज भरायला जाणाऱ्या उमेदवाराला अर्जच भरू द्यायचा नाही अशा मग ती निवडणूक बिनविरोध अशा पद्धतीनं साठ वर्ष यांनी केवळ ज्यांना उमेदवारी अर्ज भरायचा आहे त्यांना अर्जच भरू द्यायचा नाही अशा पद्धतीनं अशी मोडस सॉप्रंटी वापरून त्यांनी बिनविरोध केलेली आहे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका